नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा कोर्ट न्यायालयाच्या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये लिपिक या पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. मित्रांनो, अठरा तारीख ही शेवटची तारीख असेल. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत की लिपिक पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत असताना कोणकोणत्या बाबीची काळजी घेतली पाहिजे, त्यानंतर लिपिक या पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असेल, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला जर जिल्हा कोर्टामध्ये जर जॉब हवा असेल तर तुमचं सिलेक्शन प्रोसेस काय असेल, परीक्षा पॅटर्न काय असेल, त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम जी काही चाचणी असणार आहे म्हणजे तुमची जी काही सिलेक्शन लिस्ट लागणार आहे तर ती सिलेक्शन लिस्ट कशा प्रकारे लागली जाईल याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येत येतील. मित्रांनो, जर तुम्ही आरोग्य सेवक म्हणजे जिल्हा परिषदच्या अंतर्गत जर आरोग्य सेवक या पदासाठी जर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल तर त्यासाठी आपण टेस्ट सिरीज प्लस नोट्स आणि एम सी क्यू क्वेश्चनचे जे काही नवीन पॅटर्न आहे, जे नवीन सोळा टॉपिक दिले तर तर त्या सोळा टॉपिकनुसार आपण question bank, M C Q, त्यानंतर नोट्ससुद्धा सेट केले. तर जर तुम्हाला नोट्स हवे असतील, टेस्ट सिरीज हवे असतील, क्वेश्चन बँक जर हवा असेल तर तुम्ही DigitalJK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मित्रांनो, पंधरा जानेवारीच्या नंतर आरोग्य सेवक असेल, त्यासोबतच मित्रांनो ग्रामसेवक या पदासाठी परीक्षा होण्याच्या शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला तशा प्रकारचं नियोजन करून अभ्यास करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये जे जिल्हा न्यायालयामध्ये पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली तर यामध्ये पहा, लघुलेखक श्रेणी तीन या पदासाठी पहा मित्रांनो पाचशे अडुसष्ट पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. त्यामध्ये त्यांनी काय केलं की प्रत्यक्ष यादी सुद्धा दिलेली आहे एकशे शेहेचाळीस पदासाठीची. मित्रांनो, दोन हजार अठराला जी पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली होती तर त्यामध्ये त्यांनी प्रत्यक्ष यादीची अशा प्रकारची डिस्प्ले त्यांनी केले नव्हतं, पण आता दोन हजार तेवीसला जी पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली त्यामध्ये त्यांनी प्रत्यक्ष यादी सुद्धा त्यांनी दिलेली आहे. म्हणजे प्रत्यक्षात निवड ही पाचशे अडुसष्ट विद्यार्थ्यांना दिली जाईल लघुलेखक श्रेणी तीन साठी. त्यानंतर कनिष्ठ लिपिक या पदासाठी पहा प्रत्यक्षात विद्यार्थ्यांचं जे सिलेक्शन असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन हजार सातशे पंच्याण्णव पदासाठीचा असेल. त्यानंतर शिपाई व हमाल या पदासाठी पहा, शिपाई हे पद डिस्ट्रिक्ट न्यायालयाला असेल आणि हमाल जे पद आहे ते मुंबई जे काही हायकोर्ट आहे त्या त्यामध्ये हमाल या पदासाठी ही पदभरती असेल. यामध्ये पहा एक हजार दोनशे सहासष्ट पदासाठीची ही पदभरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल. प्रत्येक जिल्ह्यानुसार एकूण किती जागा आहेत त्या संदर्भातची सविस्तर जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केली. टेलिग्राम चॅनल जर तुम्ही अद्यापपर्यंत जॉईन केले तर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. आता मित्रांनो, वेतन श्रेणी जी असेल तर वेतन श्रेणी लघुलेखकसाठी एस चौदाचा स्केल असेल, त्यानंतर कनिष्ठ लिपिकसाठी एस सिक्सचा स्केल असेल.
त्यानंतर जे काही शिपाई असेल, शिपाई असेल किंवा हमाल असेल तर यासाठी एस वनचा स्केल असेल. अशा प्रकारची ही वेतन श्रेणी असेल. आता सर्वात महत्त्वाचं लिपिक या पदासाठी तुम्हाला पात्रता काय असेल, तर लिपिक या पदासाठी पात्रता जी काही सविस्तर पात्रता दिली ती पात्रता आपण समजून घेऊया. तत्पूर्वी या पदासाठी म्हणजे तुम्हाला लिपिक असेल, शिपाई असेल, त्यानंतर लघुलेखक असेल, या पदासाठी तुमचं एज क्रायटेरिया काय असेल, तर एज क्रायटेरिया असेल मित्रांनो अडतीस वर्षापेक्षा जास्त असणं गरजेचं नाही ओपन कॅटेगरीसाठी. त्यानंतर जे काही कास्ट कॅटेगरीमधून उमेदवार येतात म्हणजे अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, इतर मागासवर्गीय प्रवर्ग असेल किंवा विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असतील यांना त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावा अशा प्रकारचं या ठिकाणी त्यांनी एज क्रायटेरिया दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो उमेदवारात जे काही लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र द्यायचं आहे तर ते अठ्ठावीस तीन दोन हजार सहा नंतर त्यांचं जे काही अपत्य असेल तर दोन अपत्यापेक्षा त्यांचं अपत्य असणं गरजेचं नाही या संदर्भाचं आहे. आणि बाकीचे जे एज क्रायटेरिया असेल ते एज क्रायटेरिया आणि बाकीचे जे काही आरक्षण असेल म्हणजे बरेच विद्यार्थी कमेंट्स करतात, टेलिग्रामला कमेंट्स करतात की सर कोर्ट भरतीमध्ये आरक्षण लागू असेल का, तर जाहिरातीमध्ये तशा प्रकारचं त्यांनी नमूद केलं नाही, पण इंटरनल जे काही त्यांच्या व्हॅकन्सी आलेल्या आहेत म्हणजे फॉर एक्झाम्पलमध्ये पुणे डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या असतील किंवा नांदेड जी डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या असतील तर त्या कोर्टानुसार जर फॉर एक्झाम्पलमध्ये आपण समजून घेऊया की पुणे डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या अंतर्गत जर शिपाई या पदासाठी जर पन्नास व्हॅकन्सी त्यांनी जर डिक्लेअर केले असतील म्हणजे त्यांना या ठिकाणी पन्नास जागा त्यांनी निवड यादी दिली असेल तर यामध्ये आरक्षण ते इंटरनल आरक्षण असतं तर ते डिस्प्ले करता येत नाही. जसं जाहिरातीमध्ये त्यांनी दिले तर जाहिरातीमध्ये आरक्षण डिक्लेअर केलं नाही त्यामुळे ते आरक्षण लागू असणार नाही, ते आपल्याला समज किंवा सांगता सुद्धा येत नाही. त्यामुळे इंटरनल आरक्षण असू शकतं पण त्यांनी जाहिरातीमध्ये आरक्षण दिले नाही, त्यामुळे जाहिरातीमध्ये आरक्षणचा आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत हे आपल्याला सांगता येत नाही. त्यानंतर मित्रांनो दिव्यांग प्रवर्गातील जे उमेदवार आहेत तर त्या दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांना चार टक्के जागा राखीव असतील अशा प्रकारचे त्यांनी सूचना दिलेत. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या जागा आहेत त्या त्या जाग्याच्या चार टक्के जागा ह्या दिव्यांग प्रवर्गासाठी अपंग विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी लागू असतील. त्यानंतर निवड यादी एक प्रसिद्ध केली जाईल आणि प्रतीक्षा यादी एक प्रतीक्षा केली जाईल आणि जी प्रतीक्षा यादी असेल ती प्रतीक्षा यादी दोन वर्षासाठी व्हॅलिड असेल. जर माननीय उच्च न्यायालयाने जर प्रतीक्षा यादीला जर दोन वर्षाच्या नंतर जर त्यांनी जर एक्सटेन्शन दिलं तर ती प्रतीक्षा यादी पुढील एक वर्षासाठी, सहा महिन्यासाठी, एका महिन्यासाठी जशा प्रकारे माननीय उच्च न्यायालयाने त्याला वैधता किंवा व्हॅलिडेशन दिले जातील तशा प्रकारे तुमची प्रतीक्षा यादी सुद्धा व्हॅलिड असू शकते. पण तुमची जे असेल ते निवड यादीमध्ये तुमचं कन्फर्म निवड केली जाऊ शकते. जी प्रतीक्षा यादी असेल ते तुम्हाला माहिती आहे की प्रतीक्षा म्हणजे प्रतीक्षाच असू शकते, त्यामुळे तुम्ही जे जे निवड यादीमध्ये तुम्हाला येणं गरजेचं आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो लिपिक या पदासाठी तुम्हाला क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे. दोन हजार अठराला जी जाहिरात प्रकाशित झाली होती तर दोन हजार अठराला जी पदभरती होती तर त्यावेळेस तुम्हाला बारावी पास आणि तुमच्याकडे टायपिंग असणं गरजेचं होतं. पण आता जी जाहिरात प्रकाशित झाली यामध्ये पहा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी केलेली असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची जर पदवी असेल तर तुम्ही यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यासोबतच तुम्हाला मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पहिल्या यादीमधून तुम्ही परीक्षेमधून पात्र व्हाल त्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण तुमचे जे कागदपत्र असतील, मूळ कागदपत्रे असतील, त्यानंतर तुमचे जे झेरॉक्स प्रती असतील तर ते झेरॉक्स प्रती तुम्हाला संबंधित डिस्ट्रिक्ट न्यायालयात त्या ठिकाणी सादर करावं लागतील. त्यावेळेस तुम्हाला मराठी भाषेचं पुरेसे ज्ञान आहे अशा प्रकारचं एक सर्टिफिकेट त्या ठिकाणी सादर करणं गरजेचं असतं. जर तुमचं दहावीचं शिक्षण मराठी भाषेमधून जर झालं असेल तर ते तुमचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जातील. त्यानंतर तुम्हाला इंग्रजीची फोर्टी टायपिंग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर फोर्टीपेक्षा जर जास्त असेल, सिक्स्टी असेल, एटी असेल, वन हंड्रेड असेल तर ते बेस्टच असेल. मराठीचं थर्टीपेक्षा कमी असणं गरजेचं नाही. म्हणजे मराठी तुम्हाला थर्टी आणि इंग्रजी फोर्टी हे दोन्ही सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जरी तुम्ही मशीनवर टायपिंग केलं असेल ते सर्टिफिकेट असेल किंवा कॅम्प्युटरचं टायपिंग सर्टिफिकेट असेल, दोन्हीपैकी तुमच्याकडे कोणतंही जर टायपिंग सर्टिफिकेट मराठी इंग्रजी असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहेत. त्यानंतर तुमच्याकडे संगणक प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे M S C I T certificate असणं गरजेचं आहे. M S C I T असेल किंवा ट्रिपल सीचं सर्टिफिकेट असेल किंवा या संस्थेपैकी जर तुमच्याकडे कोणतं एक जर सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी म्हणजे कनिष्ठ लिपिक या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म सुद्धा फिलअप केलेले आहेत, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्यूज आहे की कशा प्रकारचं सिलेक्शन प्रोसेस असेल, अभ्यासक्रम काय असेल, या संदर्भाचं विद्यार्थ्यांना संभ्रम आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी हा व्हिडिओ सविस्तरपणे तयार केला आहे. तर आता परीक्षा पद्धती कशी असेल, तर परीक्षा पद्धती आपण समजून घेत असताना आता आपण फक्त कनिष्ठ लिपिक या पदासाठीची परीक्षा पद्धती आहे ती आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर कनिष्ठ लिपिक या पदासाठी तुमची चाळणी परीक्षा होईल. चाळणी परीक्षा म्हणजे तुमची टी सी एस या कंपनीच्या मार्फत तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे. तर परीक्षेमध्ये एकूण तुमचे चाळीस गुण असतील, चाळीस प्रश्न असतील. म्हणजे तुमची चाळीस प्रश्नासाठीची चाळीस गुणासाठीची तुमची ऑनलाईन पद्धतीनं टी सी एस या कंपनीच्या माध्यमातून तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इंग्रजी टंकलेखन चाचणी असेल, म्हणजे तुमची इंग्रजी टायपिंग स्किल टेस्ट त्या ठिकाणी घेतलं जाईल. त्यासाठी तुम्हाला वीस गुण असतील. यामध्ये तो मित्रांनो तुम्हाला मुलाखतीसाठी पात्र होण्यासाठी जे काही त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे, म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी पस्तीस टक्केचा क्रायटेरिया तुम्ही कंप्लीट करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला तीस टक्के तुम्हाला पास या ठिकाणी गुण मिळवणं गरजेचं आहे. जर या ठिकाणी जर तुम्हाला वीस टक्के वीस मार्कापैकी जर पस्तीस टक्के जर प्राप्त गुण झाले म्हणजे टायपिंग सर्टिफिकेटमध्ये इंग्रजीमध्ये, तर तुम्ही मुलाखतीसाठी पात्र असू शकता. त्यानंतर मराठी टंकलेखनसाठी सुद्धा तुम्हाला वीस गुण असतील. यामध्ये सुद्धा तुम्हाला मराठीमध्ये जे काही त्यांनी उत्तर दिले आहेत उत्तराचा फॉर्मॅट सुद्धा आपण समजून घेऊया. त्यानुसार तुम्हाला जे काही तयारी करायची ते तयारीची एक हिंट येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मुलाखत असेल.
म्हणजे हे पहिले चाळीस गुण, त्यानंतर मराठी टंकलेखन चाचणीचे वीस गुण, त्यानंतर मराठी इंग्रजी टंकलेखनचे एकूण वीस गुण, अशा प्रकारे चाळीस चाळीस ऐंशी झाले. त्यानंतर तुमची मुलाखत होईल. जे विद्यार्थी चाळणी परीक्षेतून उत्तीर्ण होतील तर त्या विद्यार्थ्यांना मर इंग्रजी टायपिंग सर इंग्रजी चाळणी परीक्षा द्यावी लागेल आणि जे विद्यार्थी इंग्रजी चाळणी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतील तर त्यांना मराठी टंकलेखनची जी काही चाळणी परीक्षा असेल ती चाळणी परीक्षा देण्यासाठी ते पात्र असतील. म्हणजे सर्वप्रथम तुमचं एक मेन टार्गेट असेल की तुम्हाला चाळणी परीक्षा द्यावी लागेल चाळीस गुणाची आणि चाळीस गुणामध्ये जे काही तुमचं मेरिट असेल तर त्या मेरिटनुसार तुम्हाला मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही टायपिंग सर्टिफिकेटची जी काही चाळणी परीक्षा असेल ती परीक्षा तुम्हाला देणं गरजेचं आहे. या तीन प्रोसेसमधून तुम्ही पात्र झाल्याच्या नंतर तुमची जी काय असेल ती मुलाखत होईल. मुलाखत एकूण वीस गुणासाठी असेल. मुलाखतीच्या नंतर तुमचं एकूण शंभर गुणाचं ही सिलेक्शन यादी असेल. मित्रांनो, कोणत्याही स्तरावर तुमचे मार्क्स हे डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या जे काही साईट आहे किंवा हायकोर्टाची जी साईट आहे तर त्यावर तुम्हाला डिस्प्ले केले जाणार नाहीत. फक्त तुम्ही पात्र आहेत किंवा अपात्र आहेत, म्हणजे तुम्ही चाळणी परीक्षेमध्ये पात्र झालेले आहेत किंवा अपात्र झालेले आहेत या संदर्भाचीच फक्त माहिती तुम्हाला त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिली जाईल. तुम्हाला एकूण किती गुण मिळालेले आहेत याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी डिस्प्ले केली जाणार नाही. म्हणजे शंभर गुणापैकी एकूण किती प्र-, किती गुण प्राप्त झालेला विद्यार्थी हा सिलेक्शन लिस्टमध्ये आहे, कोणत्या कास्ट कॅटेगरीला एकूण किती गुण मिळाले याची तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळणार नाही. फक्त तुम्ही परीक्षा उत्तीर्ण आहेत का, पात्र आहेत का यासाठीच ही परीक्षा असणार आहे. म्हणजे तुमचे हे मेरिट लिस्ट असणार नाही, इंटरनल त्या ठिकाणी तुमचे हे गुण असतील. तुम्ही जर पासिंग क्रायटेरिया जर पूर्ण करत असाल तर तुमचं एकूण गुणाच्या आधारे तुमची सिलेक्शन यादीमध्ये निवड असणार आहे. काही विद्यार्थी पात्रमध्ये असतील, काही विद्यार्थी अपात्रमध्ये असतील, म्हणजेच काही विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये असतील. वेटिंग लिस्ट दोन वर्षासाठी असेल. दोन वर्षाच्या नंतर सुद्धा माननीय उच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं मुदतवाढ दिली जाऊ शकते किंवा मुदतवाढ दिली जाऊ शकणार नाही. या संदर्भाचा पूर्णपणे जो अधिकार असेल तो माननीय उच्च न्यायालयाचा असेल. अशा प्रकारचं मित्रांनो ही सिलेक्शन प्रोसेस असेल कनिष्ठ लिपिक या पदासाठीची. त्यानंतर मित्रांनो आता कनिष्ठ लिपिक या पदासाठी तुम्हाला जे टी सी एस या कंपनीच्या मार्फत चाळीस गुणासाठी जी परीक्षा होणार आहे तर चाळीस गुणासाठी तुम्ही तयारी कशा पद्धतीने करणार, तर मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला इतिहास हा एक विषय असेल, म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास असेल, त्यानंतर नागरिकशास्त्र हा एक विषय असेल, त्यानंतर विज्ञान असेल, भूगोल असेल, क्रीडा असेल, साहित्य असेल, व्याकरण असेल आणि चालू घडामोडीच्या आधारे तुमचे हे संपूर्ण प्रश्न असतील. लिपिक किंवा शिपाई या पदासाठी तुमचा हा सिलेबस असेल. मित्रांनो इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, व्याकरण आणि चालू घडामोडी हे टॉपिक तुम्हाला परफेक्ट करणं गरजेचं आहे. टी सी एस या कंपनीच्या मार्फत आतापर्यंत ज्या ज्या परीक्षा घेतल्या आहेत त्या त्या सर्व प्रश्नपत्रिकेचं तुम्हाला अनालिसिस करायचं आहे. जोपर्यंत तुम्ही पी वाय क्यूचं अनालिसिस करत नाही तोपर्यंत तुम्हाला हे चाळीस क्वेश्चन कशा प्रकारे येऊ शकतात, इतिहासवरचे कोणकोणते प्रश्न येऊ शकतात आणि इतिहासमध्ये स्पेसिफिक त्यांनी आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास असेल, आधुनिक भारताचा इतिहास असेल किंवा आधुनिक इतिहास असेल संपूर्ण अशा प्रकारचं त्यांनी मेन्शन केलं आहे. इतिहास म्हणजे तुम्हाला प्राचीन इतिहास सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आतापर्यंत जर तुम्ही टी सी एसचा जर पॅटर्न जर विचार केला तर टी सी एसच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला जे काही मध्यकालीन युग असेल किंवा प्राचीन इतिहास असेल यावर प्रश्न विचारले होते, त्यामुळे तुम्हाला तशा प्रकारची तयारी करणं गरजेचं आहे. त्यानंतर नागरिकशास्त्र म्हणजे तुम्हाला राज्यघटनेवर सुद्धा चांगल्या प्रकारे तयारी करणं गरजेचं आहे. त्यानंतर विज्ञान असेल, भूगोल असेल, भूगोलमध्ये महाराष्ट्राचा विशेषतः तुम्हाला भूगोल करणं गरजेचं आहे आणि स्पेसिफिक तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला आहे त्या जिल्ह्याचा सुद्धा तुम्हाला भूगोल अभ्यासणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी तयारी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालयासंदर्भात कनिष्ठ लिपिक असेल किंवा शिपाई असेल या पदासाठी आपण जे काही परीक्षा होणार आहे टी सी एस या कंपनीच्या मार्फत, तर त्या कंपनीच्या टी सी एस पॅटर्ननुसार आपण टेस्ट सिरीज सुद्धा आपण सुरुवात करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त सरावासाठी प्रश्नसंच मिळावा यासाठी आपण टेस्ट सिरीज सुरू करूया. त्यासाठी तुम्हाला जर टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल तर DigitalJK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. चाळीस मार्काची तुमची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी इंग्रजी आणि मराठी भाषेतील तुमचे प्रश्न असतील. तुम्हाला या ठिकाणी मॅथ यावरचे म्हणजे मॅथ म्हणजे रिझनिंग असेल किंवा मॅथ असेल यावरचे तुमचे प्रश्न असणार नाहीत. जे काही सामान्य ज्ञान प्रश्न असतील मराठीवरचे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात, म्हणजे मराठी व्याकरणचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले जाऊ शकतात. मॅथवरचा सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी असणार नाही, म्हणजे तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण हे दोन तीन टॉपिक तुम्हाला चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. कनिष्ठ लिपिक पदासाठीच्या चाळणी परीक्षेमध्ये संगणक ज्ञानावर आधारित प्रश्नाचा समावेश केला जाईल. म्हणजे तुम्हाला कनिष्ठ लिपिक या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्याकडे जे काही कॅम्प्युटर नॉलेज आहे तर ते कॅम्प्युटर नॉलेजवर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्या संदर्भात आतापर्यंत टी सी एसने कोणकोणते संगणक ज्ञानावरचे प्रश्न विचारले होते ते प्रश्न जर तुम्ही चांगल्या प्रकारे पाठ केलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारे स्कोर येऊ शकतं. याच पॅटर्ननुसार आपण टेस्ट सिरीज सुरुवात करूया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले जे DigitalJK ॲप आहे प्ले स्टोअरला ते तुम्ही डाउनलोड करून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो तुमची जी सिलेक्शन प्रोसेस असेल तर ती सिलेक्शन प्रोसेस मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे तर तुमची आधी तीस मार्काची तुमची चाळीस मार्काची लिपिक पदासाठी या ठिकाणी परीक्षा होईल. त्यानंतर तुमची चाळणी परीक्षेतून गुण मिळवल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या सात पट उमेदवारांना दहा मिनिटात थर्टी मराठी त्यानंतर तीनशे शब्दाच्या वीस गुणाची मराठी टंकलेखन चाचणीसाठी बोलवले जाईल. म्हणजे मित्रांनो फॉर एक्झाम्पलमध्ये जर तुम्ही पुणे डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या अंतर्गत जर फॉर्म फिलअप केला असेल जर त्या ठिकाणी जर एकूण पन्नास जागा असतील तर एका जागेसाठी सात विद्यार्थी या प्रमाणामध्ये तुमचं मराठी टायपिंगसाठी तुम्हाला आधी विद्यार्थ्यांना बोलवलं जाईल. यामध्ये दहा मिनिटांमध्ये तुमची ही मराठी टायपिंग सर्टिफिकेटची या ठिकाणी चाचणी होईल. एकूण वीस गुणासाठी वीस गुणासाठी. आणि जर तुम्ही या वीस गुणापैकी जर तुमचं जर क्वालिफिकेशन क्रायटेरिया जर तुम्ही पार केलं तर तुमची जी असेल ती इंग्रजी टायपिंगची असेल, त्यासाठी सुद्धा तुम्हाला एकूण वीस गुण असेल. म्हणजे इंग्रजी टंकलेखन चाचणी वीस गुणाची असेल, यामध्ये तुम्हाला चारशे शब्द असतील. मराठीसाठी किती असतील, तीनशे शब्द असतील, इंग्रजीसाठी चारशे शब्द असतील. ते उमेदवारांना संगणकावर दहा मिनिटाच्या आत तुम्हाला या ठिकाणी टायपिंग करणं गरजेचं आहे. मराठी टंकलेखन चाचणीमध्ये जर तुम्ही जर उत्तीर्ण झाला असाल तर तुम्ही इंग्रजीमध्ये तुम्ही उत्तीर्ण होऊ शकता, इंग्रजीमध्ये तुम्ही टायपिंग सर्टिफिकेट देऊ शकता. जे विद्यार्थी मराठी टंकलेखन चाचणी गुण मिळवणार नाहीत किंवा ज्या विद्यार्थ्यांना ही पात्रता पूर्ण करता येत नाही तर त्या विद्यार्थ्यांना इंग्रजी टायपिंगसाठी तुम्हाला तुम्ही पात्र असणार नाही. त्यानंतर तुमची इंग्रजी टायपिंग जी काही तुमची चाचणी होईल तर त्या चाचणीच्या आधारे म्हणजे इंग्रजी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवतील त्यांना मुलाखतीसाठी तुम्हाला त्या ठिकाणी पात्र मानलं जाईल. म्हणजे ही तुम्हाला प्रोसेस असेल. चाळीस प्रश्नाची तुमची लेखी परीक्षा असेल टी सी एस कंपनीच्या मार्फत, त्यानंतर मराठी टंकलेखन असेल, त्यानंतर इंग्रजी टंकलेखन असेल. या सर्व टप्प्याच्या माध्यमातून तुम्ही ज्यावेळेस उत्तीर्ण व्हाल, जेव्हा तुम्ही पात्र व्हाल तर त्यावेळेस तुमची या ठिकाणी मुलाखतीसाठी तुम्ही पात्र असणार आहे. मुलाखत घेतल्याच्या नंतर तुमची या ठिकाणी तुमचे मुलाखतीसाठी एकाच तीन या विद्यार्थ्यासाठी रेशो असेल. म्हणजे तुम्ही इंग्रजी टायपिंगमध्ये तुम्हाला पात्र होण्यासाठी एकाच तीन रेशोच्या नुसार तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. म्हणजे एक विद्यार्थी एका जागेसाठी तीन विद्यार्थी मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जाईल आणि त्यानुसार म्हणजे मुलाखत झाल्याच्या नंतर तुमचं त्या ठिकाणी शंभर गुणाच्या आधारे तुमचं या ठिकाणी कनिष्ठ लिपिक या पदासाठी तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला आहे तर त्या जिल्ह्यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. काही विद्यार्थी जे काही निवड यादीमध्ये असतील, काही विद्यार्थी ही प्रतीक्षा यादीमध्ये असतील. प्रतीक्षा यादीचं दोन वर्षासाठी व्हॅलिडेशन असेल. माननीय उच्च न्यायालयाच्या जे काही नियम असतील त्या नियमानुसार ते व्हॅलिडेशन वाढवू सुद्धा शकतात. तुम्ही जर आतापर्यंत अर्ज फिलअप केला नसेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासाठी अठरा बारा दोन हजार तेवीस ही शेवटची तारीख असेल. तुम्हाला म्हणजे मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत असताना तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपयाचं फीस पेमेंट करायचं आहे. त्यानंतर कास्ट कॅटेगरीसाठी नऊशे रुपयाचं फीस पेमेंट करणं गरजेचं आहे. कोणतंही पेमेंट तुम्हाला या ठिकाणी हे रिफंडेबल असणार नाही. तुमचं ज्यावेळेस तुमची परीक्षा होईल त्या परीक्षेच्या नंतर तुमची निवड यादी ह्या सर्व प्रोसेसमधून तुम्हाला जाणं गरजेचं आहे. मित्रांनो कोर्ट भरती संदर्भात जे काही लिपिक असेल, शिपाई असेल, लघुलेखक असेल या पदासंदर्भात जर तुम्हाला डिटेल्समध्ये जर माहिती हवी असतील, काही प्रश्न असतील भरती संदर्भात, जर अडचणी असतील फॉर्म फिलअप करत असताना तर नव्याण्णव एकवीस दो दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. अधिक माहितीसाठी वेळोवेळी अपडेटसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.